नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, संचमान्यता 2024-25ची प्रक्रिया सुरू झालेली आहे. संचमान्यतेसाठी आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या फॉरवर्ड करावी लागतात व आपल्या शाळेतील कार्यरत शिक्षक संख्या व शिक्षकेतर कर्मचारी संख्या फॉरवर्ड करावी लागते. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या कशाप्रकारे फॉरवर्ड करायची आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शाळेतील कार्यरत शिक्षक संख्या व शिक्षकेतर कर्मचारी संख्या कशाप्रकारे फॉरवर्ड करायची आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे education.maharashtra.gov.in. Type केल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला education.maharashtra.gov.in ही वेबसाईट दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला संचमान्यता हे टॅब दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे आणि खाली जो कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी सन 2024-25च्या संचमान्यतेसाठी दिनांक 1/10/2024 रोजी कार्यरत मान्यताप्राप्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती संचमान्यता लॉग इनवरून वर्किंग पोस्ट या मेनूमध्ये वर्किंग स्टॉप टीचिंग क्लिक करून योग्य अनुदान प्रकारानुसार कार्यरत शिक्षक संवर्गातील पदाची माहिती नोंद करून अपडेट व फायनलाइज पूर्ण करून त्यानंतरच वर्किंग स्टॉप नॉन टीचिंगची नोंद पूर्ण करावी. या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला वर्किंग पोस्ट या मेन्यूमध्ये वर्किंग स्टॉप टीचिंग यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अपडेट करून फायनलाइज करायचं आहे. आता या ठिकाणी ओके करायचं आहे. या ठिकाणी वर्किंग पोस्ट या टॅबमध्ये वर्किंग स्टाफ टीचिंग यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला मीडियम सिलेक्ट करायचं आहे, मराठी. आता या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये जे जे पद कार्यरत असेल, headmaster, assistant headmaster, supervisor, graduate teacher, graduate teacher, under graduate teacher यापैकी जे पद आपल्या शाळेत कार्यरत असेल ती माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. आता माझ्या शाळेमध्ये मुख्याध्यापक नाही आहे, ग्रॅज्युएट टीचर नाही आहे आणि अंडर ग्रॅज्युएट टीचर एक आहे. या ठिकाणी एक टाकायचं आहे. तुमच्या शाळेमध्ये एकापेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी ती संख्या टाकायची आहे. 1, 2, 3, 4 जेवढे शिक्षक असतील किंवा जेवढे मुख्याध्यापक असतील या ठिकाणी मुख्याध्यापक संख्या टाकायची आहेत, ग्रॅज्युएट टीचर टाकायचे आहेत आणि खाली अंडर ग्रॅज्युएट टीचर या ठिकाणी टाकायचे आहेत. आता या ठिकाणी माझ्या शाळेमध्ये एकच शिक्षक असल्यामुळे मी या ठिकाणी एक टाकलेला आहे आणि अपडेट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे डाटा अपडेट झालेला आहे. अपडेट झाल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो माहिती अपडेट झालेली आहे. अपडेट केल्यानंतर या ठिकाणी फायनलाइज हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे कार्यरत शिक्षक संख्या या ठिकाणी फॉरवर्ड झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी आपण पाहू शकतो वर्किंग स्टॉप टीचिंग याचा रंग या ठिकाणी हिरवा झालेला आहे, म्हणजे आपली माहिती फॉरवर्ड झालेली आहे. त्यानंतर आपल्याला वर्किंग स्टॉप नॉन टीचिंग या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपल्या शाळेमध्ये जर शिक्षकेतर कर्मचारी संख्या असेल तर ते या ठिकाणी संख्या टाकायची आहे.
माझ्या शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचारी संख्या नसल्यामुळे मी या ठिकाणी 0 0 टाकून या ठिकाणी अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर या ठिकाणी फायनलाइज हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतो संचयमान्यता 2024-25साठी वर्किंग स्टॉप टीचिंग आणि वर्किंग स्टॉप नॉन टीचिंग हे दोन्ही टॅब आपण फॉरवर्ड केलेले आहेत. तर अशा प्रकारे संचमान्यता 2024-25साठी शाळेतील कार्यरत शिक्षक संख्या व शिक्षकेतर कर्मचारी संख्या कशाप्रकारे फॉरवर्ड करायची आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.